गाइस व्यू देखो, नाइट व्यू, इधर का नाइट व्यू देखो, एक नंबर है. दिखा गाईज, मॅडमचं तोंड बघा फक्त. घेऊ नका सांगतोय, घेऊ नका तरी नाही नाही, रेड कलरचीच पाहिजे ती, स्वीट नको, रेड कलरवाली ऑरेंजवालीच पाहिजे. अँड गाईज फायनली आपलं फोटोशूट आता चालू झालेलं आहे. कसं वाटतंय तुम्हाला एक्सपिरियन्स?
मस्त वाटतंय. म्हणजे स्टार्ट तरी स्टार्टिंग चांगली झाली.
स्टार्टिंग कशी? एक नंबर.
एक फोटो आम्ही काढून झालेले आहे.
बॅकग्राऊंड बघा फक्त, बॅकग्राऊंड बाटल्याच बाटल्या आहेत मागं. हा पोर आहे. ही हवेत कशी आहे bottle? So hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सकाळी 4 वाजता आपल्या व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सो ॲनिव्हर्सरीचा प्लॅन फायनली सकाळी 4 वाजता झाला आमचा. 4 वाजता मला जाग आली, नाईट शिफ्ट असल्यामुळे मला जाग येते. सो 4 वाजता अचानक ठरवलं जाऊया आपण नाशिकला, सुला वायनाडला. सो मॅडमना पण उठवली 4 वाजता आणि आम्ही अचानक निघालो आता सुला वायनाडला निघालोय 4 वाजता. आमचा मुन्ना आहे, फोटोग्राफर कोण नव्हता सोबत, म्हणून म्हटलं चल मुन्नाला पण घेऊया, नाहीतर मग फोटो व्हिडिओ कसे काढणार आम्ही, म्हणून मग मुन्नाला घेतली सोबत. आता आम्ही थेट पोहोचणार नाशिकला. पुण्यातून आत्ता निघालोय, 4:30 वाजलेत. अर्ध्या रस्त्यात म्हणजे आम्ही 20 किलोमीटर पुढे आलोय आता. सो चलो let's go. झाली झोप? ड्रायव्हर आहे मी. हां मस्त आलोके पिलोके देतात इथे. मग निवांत.
लागली.
8 वाजले, 8 उजाडलं बाहेर. सनसेट बघा बाहेर,
सनसेटला उठलो आम्ही.
सनराईज, सॉरी सनसेट म्हणतोय मी. झोपेतनं उठल्यासारखं झालंय. गाडी आली ना आपली व्यवस्थित, सनराईज झाला. सो गाईज फायनली आम्ही अर्ध्या रस्त्यात पोहोचलोय आता, म्हणजे 90 किलोमीटर बाकी आहे अजून, 90 किलोमीटर. आता म्हटलं थोडासा नाश्ता करू, चहा मारू एक. हे सगळे झोपेतनं उठलेत दोघे पण. सो म्हटलं आता एक चहा मारू आणि मग पुढे जाऊ डायरेक्टली नॉनस्टॉप वायनाड, सुना काय ते सुला वायनाड.
सुला वाईन.
अरे माझं कुठे आहे हे? तुमची इडली आली, याचा मेदू वडा आला, मी काय खाणार? काय करायचंय?
सो गाईज, ब्रेकफास्ट झाला आहे आपला. आता डायरेक्ट थेट आपण भेटूया सुला वाईन यार्डमध्ये वाईन पिताना मस्तपैकी. मॅडम आज फर्स्ट टाईम पिणार आहेत, मी तर बघितलीच नाही अजून कशी असते ती. सो आता टेस्टच नाही गेली आहे.
हो, टेस्टच नाही गेली.
सो आता बघूया कशी लागते आपल्या महाराष्ट्राची वाईन, मॅन्युफॅक्चरिंग कशी होते, परत वेगवेगळ्या प्रकारचे वाईन टेस्ट करायला मिळणार आहेत आपल्याला आतमध्ये गेल्यानंतर.
आणि पुन्हा भाऊ पण.
सो पहिल्यांदा मेन म्हणजे आम्ही ऑनलाईन एंट्री बुक नाही केली आहे तिकीट. सो ऑफलाईन बुकिंग होती की नाही माहीत नाही, आत्ता गेल्या वर्षी तरी चालू होती. सो आता बघूया, ऑफलाईन मिळाली तर नो इश्यू, नाही मिळाली तर आहे तसंच रिटर्न घरात.
आणि नाही मिळाली मग मग वाटोळा.
पैशावळी गंगापूर रोड.
पगार वगैरे असतील का रे इथं?
हां, नाही नाही, सुसर आहे, मगर मी गाडीत नाही घेऊन फिरतो.
पगार वगैरे सांग ना नीट.
<laughs>
Finally.
Finally we reached at Sula Vineyard. Okay, thank you. And guys, finally आपण सुला वायनाडमध्ये एंट्री घेतलेली आहे. आता तिकीट भेटते की नाही माहीत नाही, पण भेटेल. ते जाऊ दे म्हटलं, आतमध्ये म्हटल्यावरती भेटणार.
नाही तर बोलले असते.
हे सगळे बाजूला आहे, मी दिसत आहेत ते सगळे द्राक्षाचे मळे आहेत आणि इथूनच द्राक्ष ती काय म्हणतात त्याला, इथून द्राक्ष ती काढली जातात आणि तिथूनच त्याची प्रोसेस होते, वाईन बनते इथे.
प्रोसेस होते.
सो ती कशी बनते ती आपल्याला बघायला भेटेल आज. एंट्री करू
हो हो, सगळ्यांचं घ्यायचं.
तू बाहेर राहणार आहेस का सांग. अँड गाईज, फायनली आपण तिकीट घेतलेत, <laughs> ऑफलाईन बुकिंग झाले. सो इथे ऑफलाईन पण होतं, ऑनलाईन केलं पाहिजे असं काय नाही. अँड फायनली आपली एंट्री आता होते सुला वाईनमध्ये. विंटेज कारमधून जायचं आहे तुम्हाला?
चल जायचं.
हां, पहिले फोटो काढून घेत आहे.
तर कोण नाही तर काढून घ्यायचं का?
कुठे सुलाला का? जुन्यातली विंटेज कार बघ कशी आहे, ओल्ड. पहिले अशा असायच्या कार, रोल्स रॉयस आहे.
रॉयल.
अँड गाईज, फायनली आपलं फोटोशूट आता चालू झालेलं आहे. कसं वाटतंय तुम्हाला एक्सपिरियन्स?
मस्त वाटतंय.
स्टार्टिंग कशी?
स्टार्टिंग चांगली झाली.
एक नंबर.
एक फोटो आम्ही काढून झालेले आहे,
बॅकग्राऊंड बघा फक्त, बॅकग्राऊंड बाटल्याच बाटल्या आहेत मागं, फुल बाटल्या.
त्यातल्या सगळ्या ट्राय करायच्या.
आज सगळ्या ट्राय करायच्या, आज बेवडेच बनून जाणार आहे इथनं. नो नो नो, नाही पियाची नाही, पण वाईन ठीक आहे, नो प्रॉब्लेम.
द्राक्षे द्राक्ष खातोय आपण.
द्राक्ष द्राक्ष
बरं, थंडी पण लागते आणि ऊन पण लागते, हवा पण आहे.
ऊन पण आहे, थंडी पण आहे, आणि त्याच्यात ह्या बाटल्या पण आहेत. तुम्हाला काय पाहिजे फक्त सांगा. ह्यातली कोणती?
मला सगळं ट्राय करायचं.
मॉस्कॅटो वाईन. हा, सगळे ट्राय करायचे नको म्हणून तू कुठली घेणार आहेस?
मला ही मधली वाली.
मधली वाली. चला घरात चला.
म्हणून तुम्ही ही पोस्ट ट्राय करा, ती वाली वाईन वाली, ती वाली.
हां, इथेच रील्स बनवा.
1 2 3 1 2 3. कसलं टेन्शन आलं.
अरे ही पाईप मध्ये जोडते.
आम्ही जात होतो व्हिडिओ करायला, काकींनी पाईप असा बरोबर इथं मधीच आणलाय.
आता कसं मी तोच विचार करते. आता या परत चालता चालता
आता कशी काढणार व्हिडिओ, सगळी वाट. बस गाडी चालव.
या
कुठे चाललो एवढ्या बॉटल घेऊन?
बिडात
बिडा सासरी भवन घेऊन जात आहे. चलो बूम बूम. ओ भाई आपू स्टार्ट मारा म्हणून फोटो काढ. इथेच बसून राहा तुम्ही, आम्ही चाललो, बाय बाय. भारी वाटत असेल ना इथे थंड थंड. काय करत होती? ट्राय करत होती असं कसा असंच ना, पाय हा पायवर. काही आम्हाला लागते ऊन, त्याच्यामुळे आता आलोय सावलीत. थोडा वेळ म्हटलं बसूया, कारण की आता संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आम्ही इथंच आहे. बहुतेक आता सुला इथनं सगळं खाली करूनच जातोय वाईन शॉप इथला. <laughs>
आपण इथे आहे ना,
हां आपण कुठे आहे बघ.
मग इथे घुसलो आपण आतमध्ये.
ले लो, क्या लेना है आपको? बोतल और ग्लास.
व्हॅनिटी बॅग घेऊया, व्हॅनिटी बॅग घेऊया ठेवायला.
वैनिटी बैग पैसा रखने के लिए,
नाही हे ठेवायला.
तो फिर क्या रखने के लिए? एक ग्लास मस्त आहे, ग्लास घे. आपण मस्त गॅलरीत बसूया. <laughs> म्हणून तुला काय घ्यायचंय?
ग्लास बी आपल्याला होतील नंतर.
<laughs> नंतर होते. ही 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 बॉटल मस्त आहे ठेवायला.
कुठली
हे बघ, हे हा पोर आहे. ही हवेत कशी आहे बॉटल?
नाही
हां काय आहे?
बॅलन्स केलेले आहे.
स्टँड आहे तो, चेनचा स्टँड बनवला आहे त्यांनी. हार्ड आहे ना. आणि गाईज आम्ही आता आतमध्ये आलो आहे शॉपिंगच्या इकडे. मॅडम आता ठरवत आहेत कोणती बॉटल घ्यायची आहे नक्की,
सुला वाईन स्टॉपर
कोणती घ्यायची तुम्हाला ते सांगा. ब्रँड is brand आहे.
दिंडोरी
दिंडोरी. हे काय बघताय तुम्ही?
ग्रेप्स.
सो गाईज, आम्ही आत्ता जस्ट सुला वाईनच्या वायनाडमधून बाहेर पडलो. का ते रिझन तुम्हाला सांगतो. ॲक्च्युली आम्ही गेलो वरती कॅफेमध्ये बसलो रेस्टॉरंटला. सो तिथे रेट बघितले आणि त्यांनी आम्हाला 600 रुपीजचं जे एंट्री गेट, आपला एंट्री पास ठेवलं 600 पर पर्सन. सो आमच्या तिघांचे झाले 1800 रुपये. सो 1800 रुपये ते तुम्ही रिडीम करू शकता, म्हणजे इन शॉर्ट तुम्ही ते यूज करू शकता आतमध्ये गेल्यावरती. तर मी तिथे त्यांच्याकडे ऑप्शन्स होते की तुम्ही टेस्ट करू शकता वेगवेगळ्या प्रकारच्या वाईन्स, 4 की 5 प्रकारच्या वाईन्स आहेत. सो त्या तुम्ही टेस्ट करू शकता. ते तुम्हाला एवढा एक 10 ml पर्यंत ग्लासमध्ये देतात टेस्ट करायला, ठीक आहे. आणि त्याचे 600 रुपीज. आणि वाईन कशी तयार होते, फक्त ते तुम्हाला बॉईल कशी होते, तयार कशी होते ग्रेप्सपासून ते दाखवणार होते प्रोडक्शन.
प्रोडक्शन.
सो 600 रुपीज डायरेक्टली आमचे ते 1800चे 1800 रेडीम होणार होते. त्याच्यानंतर कॅफेला बसलो तर पिझ्झाची प्राईज होती 550 rupees. Okay, <laughs> so 550 rupees तुम्हाला तर माहिती आहे मी लई कंजूस आहे, एक नंबरचा.
पाणीपुरी कितीची ते सांगा.
<laughs> हां, पाणीपुरी, पाणीपुरीवाली वाईनपुरी, म्हणजे त्यात पाणी नव्हतं, वाईन होतं, वाईन असणार होती त्या पुरीमध्ये.
वाईन पाणीपुरी. वाईन असेल.
सो त्याची प्राईस होती 300 रुपये, 285 रुपीज.
200.
ठीक आहे, पण ती तर खाणारच आहे आम्ही, ती तर खाणार. इथं आलो म्हटल्यावर ती खावीच लागणार, जे तिकडे नाही मिळत नाही आहे.
नाही, ते काउंटरला बघितलं आम्ही. 200ला आहे, 200ला आहे.
हां, मग ठीक आहे ना, तिकडे खाऊ आपण, पण ती खाऊन जायची आम्हाला. पण आता म्हटलं लंचचं कसं काय करूया, आणि कारण बाकीचे जे 1800 आहेत ते आम्हाला रिडीम करायचेच आहेत, ऑब्वियस ते करावेच लागणार. परंतु ते आम्हाला इथे आलो आहे तर सुलाची वाईनच पिऊन जाऊया म्हटलं. बाकी लंचमध्ये ते वेस्ट करण्यात अर्थ नाही. इथे जो पिझ्झा मिळतो तोच बाहेर मिळतो. म्हटलं आपण पहिल्यांदा बाहेर बघूया. मग मॅडम आल्या आणि मॅडम आल्या वॉचमॅनला विचारायला, काका आम्ही बाहेरून जाऊन येऊ शकतो का, जरा मेडिकल इमर्जन्सी आहे, टॅबलेट घ्यायची होती.
पण क्वांटिटी पण त्याच्यापेक्षा खूप कमी होती.
काका काय म्हटले माहिती आहे काय, तुम्ही अख्खं नाशिक फिरून या, तुमच्याकडे कुपन असेल तर काही एक इश्यू नाही आहे.
रात्री डिनरला येऊ शकता असं म्हणाले.
हां, हे पण भारी सिस्टीम आहे. सो ही एक सिस्टीम चांगली आहे की तुम्ही बाहेर पण जाऊन खाऊन येऊ शकता आरामात, परत तुम्ही रिटर्न ते कुपन आहे ते दाखवून तुम्ही परत संध्याकाळपर्यंत एन्जॉय करू शकता. सो आता आम्ही चाललो आहे बाहेर. सो चलो let's go.
A few moments later.
So guys, आता आम्ही परत बाहेरून खाऊन मस्त पोटभर लंच करून रिटर्न आलो इथे. आता इथे थोडंसं रेस्ट करूया म्हटलं अर्धा पाऊण तास, आणि नंतर परत फोटोशूट व्हिडिओशूट चालू, आणि मग थोडंसं वाईन पिऊया. सो गाईज, जेवण करून रेस्ट करून झाले. आता आम्ही आलो परत फोटोशूटला. ह्या पॉईंटचा फोटो राहिला होता आमचा, या डमरूच्या इथला. मॅडमने या डमरूच्या इथला फोटो काढायचा होता. मॅडम तुमची मेकअप थोडासा कमी झाल्यासारखा दिसतोय, दाखवा जरा इकडे तोंड. नाही नाही <laughs> का हो, नाही नाही का?
तोंड दाखवायच्या लायकीचं नाही राहिलं.
<laughs> सो गाईज, आता आम्ही ट्राय करायला चाललो आहे wine panipuri. Wine panipuri, wine puri, not a wine panipuri, wine puri.
Wine puri, wine puri.
So एक ट्राय करून बघूया. सो ही वाईन पाणीपुरी आहे, त्याच्यामध्ये पाणी नसणार आहे, वाईन असणार आहे. सो ती ट्राय करायची आहे मॅडम ना. सो चलो ट्राय करूया आपण. So finally wine panipuri is here.
पहिले ट्राय पण करणार, पहिले मुन्ना भाऊना ट्राय करायचं,
कोण ट्राय करणार?
पहिले छोटापासून सुरुवात करायची.
छोट्या बस.
कडवट लागला की
पेमेंट payment
हां, A receipt. Okay, thank you. So finally wine puri is here.
Wine puri.
Wine panipuri. ए इथेच ये.
इथे या ना वरती असं मस्त.
वरती मस्त मस्त. <laughs> हे घे ना, घ्या ना.
चला द्या मला हे करून तर द्या.
तर तुम्हीच पहिली ट्राय करायची, तुम्हालाच पाहिजे. हे काय करून द्यायचं, ओतायचं डायरेक्ट. पुरी घ्या हातात, ट्राय करून बघा कशी वाटते. हे बेवडी चांगली लागते. वाईन पाणीपुरी
तर नुसती वाईन.
आंबट आंबट असं कडू कडू लागतंय काय? एक्सप्रेशन द्यायचे, खोटे खोटे एक्सप्रेशन नाही द्यायचे, खरे खरे दे, रिअल एक्सप्रेशन. अरे तू टाकलीच नाही त्याच्यात पाणी, वाईन टाकलीसच नाही.
तुम्ही दिली नाही त्यांना, तुम्ही दिलीच नाही त्यांना करून.
मस्त आहे.
चांगली
हां घे घे, बेवडीच झालीस तू तर एक नंबरची. लय कडू लागते शपथ गाईज, मी ट्राय केली, लय कडू लागते.
नाही, याच्यामध्ये एवढी काही कडू नाही लागत, उगाच काही.
हा, तुम्ही कमी घेतली म्हणून, कमी घेतली नाही आणि
हां हां, हे पियायचे आहे, सोडू नका.
खाताना काय वाटत नाही, शेवटला जे असतो ना तेव्हा
एक दे. लय कडू कडू लागणार आहे मला माहिती आहे, दे.
ह्यांनी पहिल्याच्यात जी घेतली ना ती भरून घेतलेली म्हणून ती कडू लागली.
नॉर्मल घ्यायची असते.
अस्सल बेवड्या, मला एवढी कडू लागायला लागली ती. ए तो पिऊन टाक ग्लासातला मुन्ना, ठेवू नका अजिबात.
ए चल
ए पियायचं 200 रुपये दिलेत त्याला एवढीशा पाण्याला, आपल्याकडे 20 रुपये येते.
प्या प्या हो प्या.
पडतील ते आता चक्कर येऊन.
अरे.
अँड गाईज फायनली आम्ही इकडे येऊन जागा पकडले व्ह्यू पॉईंटला.
काय मस्त आम्हाला भेटले, तोच टेबल नाही.
हां तो नाही, दुसरा टेबल आहे, एकदम खतरनाक व्ह्यू पॉईंट.
सनसेट पॉईंट भेटलेला आहे. आता आम्ही इथून 8 वाजेपर्यंत हलत नसतो.
दिंडोरी.
दिंडोरी नाही घ्यायची, तुम्ही सांगा कुठली घ्यायची.
दिंडोरी रिझर्व ना?
हां, दिंडोरी रिझर्व नाही, रोजवाली, त्यांची फेवरेटवाली, जी फर्स्ट त्यांनी फाउंड आउट केली होती ती Tropic rose, tropic and rose something काहीतरी आहे.
ट्रॉपिकल, ट्रॉपिकल रोज.
सो गाईज, आता आम्ही घेतोय वाईनची बॉटल, अक्का खंबा. बोला, ह्याच्यातला बोर्ड दाखवा बघ. ही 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 आहे ना, त्या साईडला असेल, विचार द्या ना मला. फक्त ती बॉटल दाखवा ना एकदा जरा. ध्यान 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 ध्यान. आणि दुसरी कोणती आहे त्याच्याच रेंजला चांगली?
हा सॉस मस्त आता म्हणा.
दाखवा दोन्ही पण बॉटल. कंटेंट तुझ्याकडनं चोरून घेणार मी, सोडत नसतो.
थोडी बिअर सारखी टेस्टमध्ये येईल, ही स्वीटमध्ये.
येस, ही स्वीटमध्ये आहे का? ही कोणती? मॉस्कॅटो. बघा तुम्हाला कुठली पाहिजे ती सांगा.
कडू कोणती लागेल? कडू कोणती लागेल?
ही कडू आहे, ती स्वीटमध्ये आहे थोडी, आहे ना? यांची प्राईस रेंज काय काय आहे?
ही तुम्हाला जाईल 1895च्या आसपास, 1945च्या आसपास, 1945च्या आसपास.
म्हणजे 1900. आणि ही?
ट्रॉपिकल रोज ना?
हां, tropical rose one bottle
आणि peri peri.
and peri peri fries.
Peri peri.
हां, सिम्पल भी फ्राईज, सॉल्टेड फ्राईज आहे क्या? है सॉल्टेड पाहिजे की पेरी पेरीच?
नाही, पेरी पेरी.
ओ, मॅडमची बॉटल आलेली आहे. <laughs> सुला लुलुलुलू सुलुलुलू. अजून काय? सो गाईज, फायनली आम्ही टेस्ट केली, पण मॅडमना रिव्ह्यू विचारूया आपण. मॅडम, तुम्हाला कसं वाटलं?
कडू लागते.
कडू लागते, लय कडू आहे.
चला मुन्ना भाऊ, ट्राय करून बघा एक.
मुन्ना ट्राय.
<laughs>
<laughs>
मस्त. कसं लागली, कशी लागली?
कडू आहे एकदम.
कडू कडू लागते.
कडू ना?
सो गाईज, आपण काही डेली ड्रिंकर नाही आहे, बट जस्ट आत्ता सुला वाईनला आलो होतो, तर म्हटलं यांची वाईन पहिली जी फाउंड आउट झाली होती, जिला अवॉर्ड मिळाला होता, सो ती आपण ट्राय करून बघितली आणि कडू लागते लय, आपण कधी घेत नाही, पण ती आता म्हणतात ना जस्ट ट्राय करूया म्हटलं, वाईन काय असते हे तर कळेल. ही आपल्या काळी द्राक्ष जी असतात, ब्लॅक कलरची द्राक्ष, त्याच्यापासून आपल्या नाशिकमध्ये बनवली जाते आणि इथेच मॅन्युफॅक्चरिंग होते, इथेच त्यांचं प्लॅन्ट आहे. सो ते ट्राय करूया म्हटलं, इथं आलो आहे आपण फिरायला तर, म्हणून आम्ही आज ट्राय करतो ही. पण जाम कॉस्टली आहे, खूप कॉस्टली आहे, 2000 रुपये बॉटल आहे ही. ॲनिव्हर्सरी खूप महागात पडली मला. मॅडमचा रिव्ह्यू घेऊया आपण परत एकदा.
कडू एक कडू.
कडू. मग आता एवढी बॉटल ओतून टाकायची, एवढी बॉटल ओतून टाकायची.
हा तुम्ही पिया.
मला नको बाबा,
जामच कडू, जाम घाण लागते. असं वाटलेलं असं चांगलं असेल काहीतरी.
मग
आता काय एकच कधी संपेल असं बघते मी.
टाकून देऊ नका, पैसे दिलेत आपण त्याला.
स्वीटवाली घ्यायला पाहिजे होतो आपण.
हा
स्वीटवाली घ्यायला पाहिजे होतं ना, स्वीटवाली पण येते याच्यामध्ये.
बिगनर आहे ना आपण.
मी बोलली होती स्वीटवाली
पण मी म्हटलं यांची पहिली फाउंड म्हणजे जी फाइंड आउट केली त्यांनी, पहिला जो सुलाचा जिथून ब्रँड चालू झाला ती बॉटल होती. सो म्हटलं तीच आपण घेऊया, जी सगळीकडे फेमस आहे ही बॉटल, म्हणून तीच घेतली.
आणि पहिली फाउंड आउट त्याच्यात काही जास्त शुगर वगैरे नव्हता.
काहीच मॅडमचं तोंड बघा फक्त, घेऊ नका सांगतोय, घेऊ नका तरी नाही नाही रेड कलरचीच पाहिजे ती, स्वीट नको, रेड कलरवाली ऑरेंजवालीच पाहिजे. आता घ्या ऑरेंजवाली. थांब. सो काही बघा काय करतोय, कुरकुऱ्याचं पाकिट आणलं आणि गपचूप इथून <laughs> खालून आणलेल्या दुकानातून आम्ही बाहेरून ते इथं फोडून ठेवलंय. त्या लोकांनी बघितलं ना, याला पहिला हाकलून देतील.
जुगाड गेला आम्ही, जुगाड.
माझी आयडिया आणि तुझी आयडिया होती.
एवढा संपवला ग्लास,
हे बघा अट्टल,
कितवा क्लास आहे हा?
अजिबात एक थेंब, एक बूंद, एक बूंद नाही सोडला.
लय कडू. फायनली आमचं सगळं उरकलं इथून. आम्ही थोडं थोडंच पिलो, लाईट लाईट, जास्त नाही, कारण की ड्राईव्ह करत जायचं आहे आता परत रिटर्न पुण्याला. आमची बॉटल आहे तशीच आहे एवढी, ती आता परत घरी घेऊन जायची आपली, कारण की पैसे खूप दिलेले आहेत तिला. आम्ही काही जास्त पित नाही, ते फक्त द्राक्षाचं होतं म्हणून आम्ही पिलो, ट्राय केली फक्त, पण भारी आहे ते. ॲक्च्युली काय होतं माहिती आहे का, कुजवलेली द्राक्ष जास्त असतात, त्याच्यात अल्कोहोल अजिबात नसतं. 12% ओनली अल्कोहोल, म्हणजे 12% म्हणजे नथिंग आहे, 10%च आहे. मी वाचलं त्याच्यावरती, ते आहे क्लिअर कट 12% अल्कोहोल.
इझी आहे, 12.5%. सो ते फक्त द्राक्ष कुजवलेली असतात, त्याच्यामुळे त्याचं थोडंसं प्राईस जास्त असते आणि ती थोडंसं टेस्टला थोडी वेगळी लागते. म्हणून म्हटलं एकदा ट्राय करून बघूया. सो आता ही सगळी काही तशीच घरी घेऊन जायची. आता आम्ही निघतोय. आहे ना, तीच आहे ती बॉटल. हे बघ, आता घाबरतो का आपण? आता सगळ्यांच्या समोर काढतो. That is the topical rose, topical rose, sorry नाव इकडे.
ट्रॉपिकल रोजच आहे.
That is this bottle. चलो let's go. Guys, view देखो, नाइट व्यू, इधर का नाइट व्यू देखो, एक नंबर है. दिखा. आम्ही जस्ट निघालो आणि तेवढ्यात लाईट लागले.
बरं झालं गेल्यावरती, नाही तर लाईट लागली असत्या. <laughs> काय?
सो गाईज, फायनली इथून आता आम्ही एंड करून निघतोय पुण्याच्या दिशेने. बस हा लास्ट टूर आहे सुला वाईनचा. एकदा शेवटची फोटोग्राफी केली आम्ही लाईट आल्यावरती नाईट व्ह्यूला. सो आता चलो निघूया आपण पुण्याला जायला. आता भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. सो चलो, bye bye, take care, bye bye bye.